कहाणी पाचा देवांची. ऐका पाचा देवांनो तुमची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती पृथ्वी प्रदक्षिणा करण्यात निघाली. मुक्कामी उतरली. पार्वती पादसेवा करू लागली. तिचे हात कठीण लागले. तिला एका गरीब ब्राह्मणाच्या बायकोचं बाळंतपण करू सांगितले. तुझे हात कमलासारखे मऊ होतील. पार्वतीनं ब्राह्मणाच्या बायकोचं बाळंतपण केलं. ती फार उतराई झाली. पार्वतीला म्हणाली, तू माझी माय बहीण आहेस. मला काही वाण सांग, वसा सांग. तिनं वसा सांगितला. काय सांगितला? चातुर्मासाला आखाडी दशमी आली. गणपतीची पूजा करावी. दुर्वा व्हाव्यात, मोदकांचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी. कार्तिकीय दशमीस ब्राह्मण जेवायला सांगून आपल्या वंशाचं उद्यापन करावं. त्याचप्रमाणे विष्णूचं पूजन करावं. तुळशीपत्र व्हावं, खिरीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी. कार्तिकाचं कार्तिकात ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसंच नंदीला स्नान घालावं. आघाड्याचं पान व्हावं, खिचडीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी, ब्राह्मण सांगून उद्या सांगून उद्यापन करावं. तसंच महादेवाला स्नान घालावं. बेलाची पानं व्हावी, दही भाताचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार घालावी, ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावं. तसंच पार्वतीला स्नान घालावं, पांढरी फुलं व्हावी, घारगे पुऱ्यांचा नैवेद्य दाखवावा आणि कार्तिक ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावं. हा वसा कधी वसावा? हा वसा कधी घ्यावा? आखाड्या दशमीस घ्यावा, कार्तिक्या दशमीस संपूर्ण करावा. तसा असा तिनं वसा सांगितला आणि अदृश्य झाली. बरेच दिवस झाले. इकडे पार्वतीनं काय केलं? गरीब गरिबाचा वेश घेतला, त्या बाईला भेटायला गेली. तिनं हिला ओळखलं नाही. पार्वतीला राग आला. गणपतीकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. ही गोष्ट मजपासून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी चार महिने पूजा केली, दुर्वा वाहिल्या, मोदकांचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली आहे. मी काही त्यांचं वैभव काढणार नाही, असं गणपतीने म्हटल्यावर पार्वती विष्णूकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. ही गोष्ट माझ्यापासून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझे चार महिने पूजा केली, तुळशीपत्र वाहिलं, खिरीचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली आहे. मी काही तिचं वैभव काढणार नाही. तिथून ती उठली, नंदीकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचे वैभव काढून टाक. ही गोष्ट माझ्याकडून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी चार महिने पूजा केली, आघाड्याचं पान वाहिलं, खिचडीचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली. मी काही तिचं वैभव काढणार नाही. तिथून उठली, महादेवाकडे गेली. हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक काढून टाक. ही गोष्ट माझ्यापासून घडायची नाही. ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिने चार महिने माझी पूजा केली, बेलाची पानं वाहिली, दहीभाताचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली आहे. मी काही तिचं वैभव काढणार नाही. तू गरिबाच्या वेशानं गेलीस म्हणून तुला तिनं ओळखलं नाही. पहिल्या वेशाने जा, म्हणजे ती तुला ओळखेल. श्रीमंत वेशानं पार्वती पुन्हा गेली. बसायला पाट दिला, पाय धरून उभा आभारी झाली. तिला पार्वती प्रसन्न झाली, उत्तम आशीर्वाद दिला. जसे तिला पाची देव प्र प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.